जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा इतका धसका या कपटी लोकांनी घेतलेला आहे आणि जे शांततेत आंदोलन चालू होतं त्या टायमाला सत्तेचा माज चढलेला जे लोक राहतात का त्यांनी या आंदोलनात येऊन लाठीचार्ज केला. नुसता लाठीचार्ज करून यांचं भागलं नाही तर यांनी गोळीबार सुद्धा केला आणि उलट मराठ्यांनीच दगडफेक केली म्हणून त्यांच्यावर केसेस केल्या. पण सत्तेचा माज उतरल्यानंतर याच कपटी अनाजी पंताला डायरेक्ट सगळ्यांसमोर माफी मागावं लागली, याचा सुद्धा विचार केला पाहिजे. राम राम शेतकरी भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, आपल्या चॅनलचं नावच आहे गावठी, म्हणजे गावरान. आणि आपल्याकडं जवळपास जे जे व्हिडिओ आपण बनवतो का ते सगळे गावाकडचे राहतात. गावाकडच्या लोकांच्या समस्येशी निगडीत असे आपले दररोजचे व्हिडिओ राहतात. तर आपण ज्या लोकांवरती अन्याय होतो असं आपल्याला वाटतं का त्या लोकांच्या बाजून आपण व्हिडिओ बनवतो. भलेही बाकीचे लोक त्यांना काय समजतात त्याच्याशी आपण अजिबात विचार करीत नाही, बरोबर आहे की नाही? तसाच आपण आता आहे का सध्या महाराष्ट्रात जे वादळ चालू आहे, भगवं वादळ, त्या वादळाच्या बाजूनं आपण व्हिडिओ बनवतोय. म्हणजे मी मराठा आहे हा भाग जरी सोडला तरी मला असं वाटतंय की इतके दिवस म्हणजे जसं आरक्षण चालू झालं निदान तेव्हापासून तरी मराठा समाजावरती आरक्षणाच्या बाबतीत अन्याय झाला. मराठ्यांचे पोरं शाळा शिकले पण आरक्षणामुळं लोकांच्या वावरात कामाला जायला लागले. हे कशामुळं? हा जो अन्याय आहे हा अन्याय आरक्षणामुळं झाला असं मला स्पष्ट शब्दात वाटतं. त्याच्यामुळं मी आरक्षणाबद्दल मनोज जरांगे साहेबांबद्दल बोलतो. आता बऱ्याच जणांना मिरच्या लागत या. मी कालच व्हिडिओ सांगितलं ना, काही काही जण मला म्हणते का नाही नाही तू आहे ना अशा याच्यावर व्हिडिओ नको बनवू, तशा याच्यावर व्हिडिओ तू सांगू नको, मला कळतं, मला कळतं, मी माझ्या पद्धतीनं अन्यायग्रस्त लोकांच्या बद्दलच व्हिडिओ बनवणार. त्याच्यामुळं मला अक्कल शिकवायला कोणीही येऊ नये, बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? आणि जोपर्यंत माझे हे भाऊ बहीण माझे व्हिडिओ पाहत येत का तोपर्यंत मला अशा कोणत्याही कुत्र्यांनी येऊन सांगायची गरज नाही का व्हिडिओ बनवू नको बनवू, तू म्हणला म्हणून मी बनवणार नाही किंवा तू म्हणला म्हणून मी बनवणार असं अजिबात समजायचं नाही. झाटात गुतली आगनगाडी. तर एका गोष्टीचं ध्यानात घ्या बरं का तुम्ही, मनोज जरांगे पाटील आता मुंबईला निघाले, तीन टप्पे त्यांचे कंप्लीट झाले. हम्म आज चौथा टप्पा आहे, पाचवा टप्पा आहे आज, पाचवा. मग विचार करा तुम्ही, एखाद्या माणूस आहे का निवडणुकीला जर उभा राहिला तर त्याला माणसं फोडण्यासाठी पैसे द्यावं लागते, बरोबर आहे का नाही? पैसे दिल्याशिवाय कोणी मतदान करीत नाही. फुकटचं मतदान पैसे दे घेतल्याशिवाय कोणी मतदानाला सुद्धा जात नाही. बसायला गाडी असल्याशिवाय कोणी मतदानाला जात नाही. आज जगात फुकट सल्ला सुद्धा कोणी कोणाला फुकट देत नाही, बरोबर आहे की नाही? मग अशी वेळ असताना, असा काळ असताना मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं इतके लोक का चाललेत? इतके लोक त्यांच्यासाठी मरायला आणि मारायला काय तयार होऊ राहिलेत? याचा विचार कपटी लोकांनी केला पाहिजे, बरोबर आहे का नाही? कपटी मी कोणाला म्हणतो, काय म्हणतो तुम्हाला सगळं कळतं, आपल्याला कोणाचं नाव नाही घ्यायचं. मला सगळ्यात जास्त राग कोणाचा येत असन तर तो फक्त मराठा समाजातल्या नेत्यांचा. मला हे कळत नाही का ज्या लोकांना मराठा समाजातल्या ज्या मराठा समाजातल्या लोकांना मराठ्यांनी त्या खुर्चीवर बसवलं, तुम्हाला इतकं मोठं केलं का तुमच्या सात सात दहा दहा पिढ्या बसून खात्यान, इतकं तुम्हाला आम्ही मोठं केलं, आणि ज्या वेळेस आमच्या लेकरा बाळांचा हक्क मागायची वेळ आली त्यावेळेस तुम्ही बिळात जाऊन बसले, त्यावेळेस तुम्हाला डेंगू होतो, त्यावेळेस तुम्हाला झेंडूबाम राहून रडावं लागतं, हं? त्यावेळेस तुम्हाला घसा फाटूस तर सांगावं लागतं का आम्ही शान नकोळी आहे, बरोबर आहे का? अरे तू किती जरी म्हणला ना मी आहे शान नकुळी, अरे तू किती जरी म्हणला ना मी आहे शान नकुळी, पण तू आम्हाला सगळ्यांना माहिती तू खरा आहे नेपाळी. हे पुतना मावशीचं प्रेम, हे मगरीचे अश्रू आपल्यासाठी काहीच कामाचे नाही. आणि एक विचार करा बरं का तुम्ही, आपण एखाद्याला आहे का आपलं कधी म्हणतो माहिती आहे का, ज्या वेळेस आपल्यावर वेळ येते आणि त्यावेळेस तो आपल्या सोबत येऊन उभा राहतो का, त्यावेळेस तो आपला. अडचण ज्या वेळेस आहे आपल्याला, अडचणीच्या टायमाला उभा राहणारा, आपल्यासाठी उभा राहणारा माणूस हा आपला माणूस, बरोबर आहे ना? नाहीतर मग असे तर लई आहेत, अख्खं गाव मित्र आहे, ऐन टायमाला कोणीच नाही. खरं आहे खोटं आहे? किती जण आहे असे? मग ज्या लोकांना निवडणुकीच्या टायमाला माणसं विकत घ्यावं लागतात आणि इथं माणसं जितकी झालीत का चालायला जागा नाही. म्हणून मी कायम सांगत राहतो, एका व्हिडिओत मी सांगितलेलं होतं का एक तर मराठा कधी एकत्र येत नाही आणि ज्या वेळेस मराठा एकत्र येतो त्यावेळेस उभा राहायलाच जागा राहत नाही.
बरोबर आहे का नाही? आणि मला अजून एक सांगायचं आहे का आता मराठा समाजाचे जे लोक, आता मला बरेच जण म्हणते बरं का, का म्हणजे ज्यांच्या गांडीला मिरच्या लागत आहे का ते बरेच जण मला काय म्हणते का मग तू आम्हाला अक्कल देऊ राहिला, मग तू का गेला नाही मनोज जरांगे पाटलांसोबत? आता ह्या बा, ज्याचं काम आहे का त्याचं काम ते त्यांना केलंच पाहिजे, बरोबर आहे का नाही? आता उदाहरणार्थ काही लोक मनोज जरांगे पाटलांच्या समजा ते आता ज्या ज्या ठिकाणी थांबणार आहे, आता त्या दिवशी आमच्या श्रीरामपूर तालुक्याचं जेवणाचा कार्यक्रमाचं होतं, बरोबर आहे का नाही? मग आमचेच काही लोक समजा त्या कार्यक्रमासाठी पळले, वर्गाण्या गोळा केल्या, अन्नधान्य गोळा केलं, ते स्वयंपाक बनवायला ते नेऊन दिलं, हे काम त्यांनी केलं. काही काही जणांनी समजा त्यांच्याबरोबर चालायला गेले, बरोबर आहे की नाही? आरक्षण मागण्यासाठी मुंबईला गेले का. आता त्याच्यातल्या त्याच्यात आता मी मी सोशल मीडियावर काम करतो, मग मी सोशल मीडियामधून जर ह्या गोष्टीची जनजागृती करीत असन तर हे काम थोडं आहे का, हे काम कमी आहे का, तुम्ही सांगा, बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? असं प्रत्येकाने काम वाटून घेतलेलं राहतं. छत्रपतींच्या सैन्यात सुद्धा काही काही लोक म्हणजे समजा सरदार होते, काही सैनिक होते, काही घोडदळ पायदळ, म्हणजे ज्याला त्याला ज्याचं त्याचं काम वाटून दिलेलं होतं. तसं माझ्या वाट्याला मी काम कोणतं घेतलं, सोशल मीडियावरती जनजागृती करणं, ते मी करतो, बरोबर आहे की नाही? तेव्हा मिरच्या नाही लागून द्यायचं, मी माझं काम करतो आणि मला जे वाटतं तेच काम मी करतो, बरोबर आहे की नाही? तर आता जरांगे पाटील निघालेत मुंबईला. मी याच्यावर एक व्हिडिओ बनवला होता पहा, जरांगे पाटलांचा सांगावा आला या, सगळ्यासनी मुंबईला बोलिवलंय, जायला लागतंय, बरोबर आहे की नाही? तशीच ही गोष्ट आहे, सगळ्यांनी जायला पाहिजे. ज्याला जे काम करताना शक्य होईल का त्यांना ते काम केलं पाहिजे. आंदोलनाबद्दल मी तुम्हाला सांगतो, सगळेच काय तिथं जाऊ शकत नाही. काही जणांनी इथं शेती केली पाहिजे, इथून त्यांनी बाजरी काय लागन धान्य पोच केलं पाहिजे, बरोबर आहे का नाही? एकच काम सगळेजण करू शकत नाही आणि सगळं काम एक जण करू शकत नाही, ध्यानात येतं ना? त्याच्यामुळे तो विषय थोडा सोडा आता बाजूला. तर आता आंदोलनाचा चौथा पाचवा दिवस म्हणजे विचार करा तुम्ही, जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा इतका धसका या कपटी लोकांनी घेतलेला आहे आणि जे शांततेत आंदोलन चालू होतं त्या टायमाला सत्तेचा माज चढलेला जे लोक राहतात का त्यांनी या आंदोलनात येऊन लाठीचार्ज केला. नुसता लाठीचार्ज करून यांचं भागलं नाही तर यांनी गोळीबार सुद्धा केला आणि उलट मराठ्यांनीच दगडफेक केली म्हणून त्यांच्यावर केसेस केल्या. पण सत्तेचा माज उतरल्यानंतर याच कपटी अनाजी पंताला डायरेक्ट सगळ्यांसमोर माफी मागावं लागली, याचा सुद्धा विचार केला पाहिजे. आणि जरांगे पाटलांचं आंदोलन हे कोणत्याही प्रतिष्ठित व्यक्तीसाठी नाहीये किंवा स्वतःचं पोट भरण्यासाठी नाहीये किंवा स्वतःला राजकारणात येण्यासाठी नाहीये, तर ज्या आमच्या पिढ्या राजकारणाच्या नादी लागून वायाला गेल्या का त्या सगळ्या पिढ्या बर्बाद होण्यापासून वाचवण्यासाठी हे आंदोलन आहे. आमच्या पुढच्या पिढ्या सुखानं जगण्यासाठी हे आंदोलन आहे. येतं का ध्यानात? म्हणजे मनोज जरांगे पाटील जे करू राहिले का हे चांगल्यासाठी करू राहिले याचा विचार करा तुम्ही, ध्यानात घ्या. आता समजा दहा लाख लोक झालेत आत्तापर्यंत सभेत, रॅलीमध्ये त्यांच्या आंदोलनाला मुंबईला निघालेले आत्तापर्यंत दहा लाखापेक्षा जास्त लोक झालेले आहेत. मग ह्या लोकांना काम नाही का, काही धंदा नाही आहे का? मग हे लोक का चालले त्यांच्याबरोबर? बरं, याच्यात नुसते माणसंच आहे का? आमच्या माता मावल्या सुद्धा चालल्यात. का चालल्यात? कारण आंतरवाली सराटीमध्ये आमच्या ज्या माता मावल्यांचे डोके फडणवीसी डोक्यानं फोडले ना, त्याचा राग मनात धरून हे लोक चालले. बरं, आंदोलन आतापर्यंत सगळं शांततेत चाललेलं आहे, याला कुठचाही गालबोट नाही आणि याला गालबोट लावायचं प्रयत्न काम हे कपटी लोक करणार आहेत. आता तसं पाहिलं तर महाराष्ट्राच्या इतिहासातच म्हणावं लागेल, मला तर काय एवढा अभ्यास नाही, पण मी तुम्हाला सांगतो महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच दोन उपमुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभले का काय असं मला वाटतं. म्हणजे एक काळ असा होता की उद्धव साहेब उपमुख्यमंत्री पद मागत होते, त्यावेळेस यांच्याजवळ उपमुख्यमंत्री पद हे त्यांनी गोठवलं होतं. आणि आज अशी वेळ आहे का जो माणूस एकशे पाचच्या गप्पा मारीत होता का नियतीनं त्यालाच उपमुख्यमंत्री केलं. ज्याच्या सगळ्यात जादा जागा निवडून आल्या का नियतीनं त्यालाच उपमुख्यमंत्री पद केलं. आणि ज्याचे चाळीस चाळीस जागा आहे का, ज्या बी दुसऱ्याचे घरं फोडून आलेले आहे का, त्यांना मुख्यमंत्री करावं लागलं. ही नियती, कर्मा is back, ध्यानात राहून दे. कर्म जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, जगी जीवनाचे सार.
बरोबर आहे का नाही? मला काही लय अभ्यास नाही त्या अध्यात्मामध्ये, पण जेवढं सुचतं तेवढं बोलतो. राग फक्त एकाच गोष्टीचा येतो की सत्तेत मराठा बसलेले हो. आमचा मराठा समाजाचा माणूस मुख्यमंत्री पदावर बसलेला आहे, ज्याला मराठ्यांनी मतदान केलेलं आहे, त्याच्या सत्तेमध्ये उपमुख्यमंत्री पद सुद्धा मराठ्याकडे आहे. त्यांच्या याच्यात जे जे एकशे साठ मंत्री आहेत, आमदार आहेत, त्या एकशे साठ पैकी कमीत कमी दहा पंधरा तर आमदार मंत्री असतील का नाही मराठा समाजाचे? मग जर एक छगन भुजबळ साहेब त्यांच्या समाजाची बाजू लावून धरू शकतो एक, मग आपले एकशे साठ कशाला आपण उपटायला नेऊन दिले का, तिथं निवडून दिले का गवत उपटायला? आपण हे आमदार तिथं निवडून दिले कशा करता? या गोष्टीचा विचार व्हायला पाहिजे. मी आता असा विचार करतो की आपण येत्या निवडणुकीत त्यांचा आपला मराठा समाजाचा जे एकशे साठ आता सत्तेत आहेत त्या एकशे साठ पैकी एकही माणूस मराठा समाजाचा निवडून येऊ द्यायचा नाही. कारण सत्तेत आपलेच जुलाबराव बसलेले आहेत, सत्तेत आपलेच चंपा बसलेले आहेत, सत्तेत आपलेच मिंधे बसलेले आहेत, बरोबर आहे का नाही? सत्तेत आपलेच दादा बसलेले आहेत धरणभरे. ही गोष्ट विचार करा तुम्ही. ही चीड आहे, चीड. आणि ही ह्या ह्या वर्षीच्या निवडणुकीत शंभर टक्के दिसणार आहे. फक्त मतदान बॅलेट पेपरवर झालं पाहिजे. ई व्ही एमवर मतदान झालं की तुम्ही किती आपदान, किती आरडान वरडान, तुमचा काहीच उपयोग होणार नाही, तुम्हाला काही भेटणार सुद्धा नाही. वस्तुस्थिती बरोबर आहे का नाही? आज मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला म्हातारे माणसं सुद्धा चाललेत. ज्यांचं टाळ कुटायचं वय आहे का ते म्हातारी माणसं आता हे सत्तेतल्या बसलेल्या लोकांचे डोके कुटायला चाललेत का? आणि तुम्ही सुद्धा असं म्हणायला नको कोर परत पुढच्या पिढीना की ज्या वेळेस मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन चालू होतं त्यावेळेस तुम्ही काय करीत होते? प्रत्येकाने याच्यात खारीचा वाटा उचलून काम केलं पाहिजे. प्रत्येक जणच तिथं जाऊ शकत नाही, प्रत्येक जण त्या रॅलीमध्ये सहभागी होऊ शकत नाही, पण त्यांनी स्वतः समजून घेऊन स्वतःचं काम फिक्स केलं पाहिजे. बरोबर आहे का नाही?
आणि छगन भुजबळ साहेब म्हणले का आम्ही ओबीसी असं करू तसं करू. जरांगे पाटील काय म्हणले का जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत कुणालाच काही म्हणू नका. आणि चोपन्न लाख नोंदी सापडल्यात. सगळ्यात महत्त्वाचा विषय, आता हे वावर आहे, हे माझं वावर आहे, हे हरवलं, चोरी गेलं, मी पन्नास वर्षे त्याची वाट पाहत बसलो तर माझं वावर आहे पण कुठं आहे हे माहीत नाही. मग ज्या वेळेस मला ह्या वावराचा उतारा मिळाला का अशा अशा ठिकाणी ह्या ह्या याच्यात तुमचं वावर आहे, हा बा हा तुमच्या वावराचा उतारा, हा हा गट नंबर, हा हा सर्वे नंबर, हा हा तुमचा सात बारा आठ. मग मी त्या ठिकाणी गेलो वावर मागायला. ज्या लोकांनी माझं वावर दाबून धरलं होतं ते लोक जर मला त्या वावरात घुसून देत नाही, मग मी याची कंप्लेंट कुणाकडे करणार? तलाट्याकडं. का बा माझं वावर आहे, माझं वावर मला मिळून द्या. पण जर तलाटीच वावरावर कब्जा असलेल्या लोकांच्या बाजूला झाला तर मग आम्ही न्याय मागायचा कोणाकडं? बरोबर आहे की नाही? माझं वावर सापडलंय, त्याचा उतारा सापडलाय, गट नंबर सापडलाय, तलाठी सापडलाय, कब्जा करणारा माणूस सापडलाय, पण तरी वावर भेटत नाही. आणि तरीही आम्ही शांततेच्या मार्गानेच आमचं वावर मागू राहिलो, तरी आम्हाला वावर भेटत नाही. पण मग एका गोष्टीचा विचार करायला पाहिजे, ज्या दिवशी ह्या गोष्टीचा अंत होईन सहनशक्तीचा, त्यावेळेस परिस्थिती काय होईन. मोठ्या साहेबांनी मस्त प्रयत्न केले, मोठ्या म्हणजे दिल्लीतल्या, आपल्याकडच्या मोठ्या नाही, आपल्याकडच्या मोठ्या साहेबांनी उलट मराठ्याचं आरक्षणच गायब केलं. मराठ्यांना आज जे आरक्षण नाही का, हे मोठ्या साहेबांची थोडीफार पुण्य आहे याच्यात, असं लोक म्हणतात. मी भोळा आहे, मला माहीत नाही. तर मोठ्या साहेबांनी काय केलं, मस्तपैकी इकडं मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन चालू झालं आणि तिकडं प्रभू श्रीरामाचं अर्धवट असलेलं मंदिराची प्राणप्रतिष्ठापना केली. आम्ही स्वतः त्याच्यात सहभागी झालो, कारण राम हे आमचे आदर्श आहेत. पण आमचा राम हा आमच्या लेकरा बाळांच्या हक्कासाठी मुंबईला चाललाय, त्याच्यामुळं आम्ही काय अयोध्येला गेलो नाही. आमचे बरेच मराठा बांधव काय अयोध्येला गेले नाही, पण आमचे मराठा बांधव हे मुंबईला चालले, ध्यानात राहून दे.
ही वस्तुस्थिती, ही खरी घटना आहे. जर इकडं तुमच्या हक्कासाठी कोणीतरी लढत आहे आणि ते सोडून जर तुम्ही धर्म म्हणून अयोध्येला जर गेले ना तर तुम्ही पाप करताय आणि राम, प्रभू श्रीराम सुद्धा तुम्हाला माफ करू शकत नाही, ध्यानात घ्या तुम्ही. आणि प्रभू श्रीराम हे का बऱ्याच लोकांना माफ करणार नाहीत. असे लोक कोणते? तर ज्या वेळेस बाबरी मशीद पाडली त्यावेळेस फक्त बाळासाहेब ठाकरेच सगळ्यात पुढे होते. बाजू ज्यांनी पाडली त्यांची बाजू घ्यायला बाकीचे बिळात होते. आणि त्याच बाळासाहेबांच्या मुलाला तुम्ही अयोध्येचं निमंत्रण दिलं नाही. नंतर तुम्हाला लोक शिव्या द्यायला लागल्यावर, तुमच्या तोंडात शेण घालायला लागल्यावर तुम्हाला स्पीड पोस्टनी निमंत्रण द्यायची वेळ आली. दुर्दैव आहे तुमचं. तुम्हाला सुद्धा प्रभू श्रीराम माफ करणार नाही, ध्यानात राहून द्या. आपला शब्द या, मी कायम सांगत असतो, जे जे लोक शेतकऱ्याला त्रास देणार ते ते लोक उभ्याना हागणार. म्हणजे जो कोणाला कोणाला अन्याय करीन, अत्याचार करीन तो उभ्यानं हागणार. ही वस्तुस्थिती आणि हे खरे. तर भावांनो बहिणींनो, सगळे मिळून एकत्र येऊन, आणि हा सगळ्यात महत्त्वाचा मला सांगायचा मुद्दा राहिला, आंदोलनाला जाताना तुम्ही झेंडा नेणार आहे, एक काम करा, झेंडा दाखवून जर काम होत नसलं तर त्या झेंड्याचा दांडा इतका मजबूत ठेवा की झेंडा काढून पाया पडून घडी घालून खिशात ठेवा, पण दांडा हातात घेऊन चांगल्या चांगल्यांच्या गांडा सुजवल्याशिवाय मागं नाही यायचं. बरोबर आहे का नाही भावांनो बहिणींनो? चुकीचं बोलत असलो ना तर तुमच्या पायातली चप्पल काढा ना, मा तोंड फोडा, मी तुमच्यासाठी ते पण सहन करेन, पण मी चुकीचं काय बोलतो हे मला एकदा पटवून द्या. आणि सगळ्यांना विनंती आहे की राजकारणी लोकांच्या मागं पळू नका, तुम्ही मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं चला. चाळीस वर्षापूर्वी सुरू झालेला हा लढा आहे अण्णासाहेब पाटील त्यांची ही पुण्याई आहे. त्या माणसाने स्वतःच्या डोक्यात गोळी मारून घेतली आरक्षणासाठी. त्यांचा लढा, त्यांचा वारसा खऱ्या अर्थानं मनोज जरांगे पाटील चालू राहिले, त्याच्यामुळं आपल्याला त्यांच्यासोबत राहायचंय. बरोबर आहे की नाही? तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला व्हिडिओला नक्की कमेंट करून सांगा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय, जय मनोज जरांगे पाटील.